सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या एकशे दोन जागांसाठी मतदान सुरुवात झाली होती. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी त्यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे व कन्या आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून तेवीस तारखेला पुणे महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकेल असा विश्वास शिंदे परिवारानं केला आहे.
मला वाटतं की ही लोकशाहीमधल्या शेवटच्या टप्प्यामधली मतदानाची प्रक्रिया आहे की जिथं महानगरपालिका आणि जिल्हा परिषद याच्यातून मतदान केलं जातं. याच्यातूनच नवीन लीडरशिप तयार होते, याच्यातूनच नवीन नेतृत्व तयार होतं आणि देशाला चांगलं नेतृत्व मिळत असतं. मी ह्या लोकशाहीच्या ह्या सुरेख अशा प्रकारच्या आमच्या ज्या संकल्पना आमच्या भारतीय घटनेने दिलेल्या आहेत त्याला मी अभिवादन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सहपत्नी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.